जय शिवराय. आपल्याला कल्पना आहे की आता उन्हाळ्याचं आवर्तन चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आवर्तन चालू आहे त्याच्यामध्ये डिंबासुद्धा कुकडी जो आहे, कुकडीचा जो प्रोजेक्ट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि कुकडी अंतर्गत होणाऱ्या पाण्याचं नियोजन जे आहे ते मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व आमदार खासदारांच्या बैठकीमध्ये नियोजन पार पडत असतं. आपलं आता हे जे उन्हाळी जे रोटेशन चालू आहे उन्हाळी हंगामाचं, त्या आवर्तनामध्ये आता माणिकडोहचा जो महत्त्वाचा विषय आहे, वडदचा, माणिकडोहचा, आपला पिंपळगाव जोगा, येडगाव आणि चिलेवाडी अशा पद्धतीचे आपले धरणाचे रचना आहे. डिंबा हे प्रमुख आहे आपलं ऊर्जा स्रोत आणि डिंबा हे कंटिन्यू चालूच असतं, कारण डिंबा हे वाटपामध्ये त्याची क्षमतासुद्धा मोठी असल्यामुळे आजच्या मितीला डिंब्यामध्ये साडेपाच टी एम सी पाणी आपल्याकडे आजही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की येडगावमध्ये, येडगाव हे आपलं सप्लाय असलेलं धरण आहे. येडगावमध्ये आजच्या मितीला आठशे चौतीस एम सी एफ टी त्या ठिकाणी पाणी आहे. माणिकडोहमध्ये कालपर्यंत नऊशे पंचावन्न आणि आज तसं पाहायला गेलं तर आठशे बहात्तर आजच्या मितीला आठशे बहात्तर एम सी एफ टी पाणी माणिकडोहमध्ये आहे. वडदमध्ये अवघं पाचशे एकवीस एम सी एफ टी पाणी आहे. पिंपळगाव जोग्यामध्ये लाईव्ह पाणी जे आहे ते आजच्या मितीला एक हजार एक्क्याण्णव पॉईंट सत्तावन्न एम सी एफ टी पाणी आहे आणि चिलेवाडीमध्ये तीनशे पंच्याण्णव एम सी एफ टी पाणी आता आजच्या मितीला लाईव्ह आहे. तर आता मला तुम्हाला सांगायचं की वडदचं पाणी आता आपण कुणाला देऊ शकत नाही, वडदचं पाणी आता आपल्याला लागतं आहे, त्यामुळे तो वडदचं आता रोटेशन पाणी घ्यायचा विषय संपलेला आहे. दुसरा विषय जो आहे तो माणिकडोहचा आहे. खूप सारे लोक म्हणतात की खूप पाणी खाली गेलं, खूप पाणी खाली गेलं. मला आपल्याला विनम्रपणे सांगायचं आहे तर तुमचा विश्वास घेऊनच मी ह्या विधिमंडळामध्ये प्रवेश केला आहे सर्व माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींचा. आता माझ्यावर काही खूप प्रेम करणारी मंडळी ती वेळोवेळी वेगवेगळ्या चर्चा पेरतात आणि ते लोकांपर्यंत सांगतात, पण तो त्यांचा स्वभावाचा भाग आहे. तुम्ही त्यांच्यावर फार काही लक्ष द्यायचं काही कुणाचं कारण नाही. तुम्ही माझ्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवा, मी आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे की माणिकडोहला आजपासून तर जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आपल्याला पाणी पुरेल अशा पद्धतीची आपल्याला पाण्याची आपल्याला त्या ठिकाणी उपयुक्त साठा ठेवायचा आहे.
मग जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत पाऊस पडणार नाही असं गृहीत धरूनच जवळजवळ साठ हजार लोकसंख्येचं जुन्नर शहर आहे, त्यांना प्यायला पाणी लागणार आहे. शिरोलीपर्यंत ज्या ज्या विहिरी आहेत किंबहुना शिरोलीपर्यंत जो आपल्याला विहिरीपासून बोर आहे अशा सर्व शेतकऱ्यांना त्यासुद्धा किंवा अनेक पिण्याच्या पाण्याच्या असलेल्या त्या ठिकाणी वाहिन्या त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे आपल्याला जे पाणी लागतं ते पाणी आता उद्याच्या दोन दिवसामध्ये माणिकडोह थांबणार आहे आणि जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत किंवा जुलैच्या अखेरपर्यंत सुद्धा पाणी आपल्याला फुल एफिशियन्सी मिळेल. शंभर टक्के जुन्नर शहराची वेळोवेळी पाण्याची तहान किंवा पाणी हे आपल्याला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी तेवढं पाणी उपयुक्त साठायचं आपण त्या ठिकाणी राखीव ठेवलेलं आहे. आणि आता माणिकडोह संपल्यानंतर फक्त आपल्याला पाणी राहणार ते पिंपळगाव जोगा आणि नंतर डिंबा. त्यामुळे मांडवीचा सुद्धा जो आपला परिसर आहे किंबहुना वरच्या बाजूला जर आपण गेलं तर डोंबेवाडी आणि डोंबरवाडी या लोकांना जे पाणी लागतंय त्यांना सुद्धा आता मी लगेच पाणी सोडायला सांगितलेलं आहे. पाणी आपण जपूनच वापरतोय. शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ह्या वेळेचा उन्हाळा अतिशय मोठा आहे, बाष्पीभवन सुद्धा मोठा आहे आणि हे एवढं रोटेशन झाल्यानंतर मी तातडीने मंत्री महोदयाकडे बैठक मागितलेली आहे. मी आत्ताच सांगळे साहेबांशी बोललो आहे, त्या ठिकाणी असले धुमाळ साहेब त्यांच्याशी पण बोललो आहे. ही एक बैठक याच्यासाठी की दोन हजार अठराला मी माणिकडोहचे बुडीत बंधारे मंजूर केले, मंजूर नाही केले तर त्याच्यावर पैसे आणून त्याचे सर्वे सुद्धा झाले आणि मग दोन हजार अठराला मी ह्या गोष्टी करून सुद्धा आत्ता ते सगळे बुडीत बंधारे अजून तसेच पडून आहेत, त्याच्यावर एकही रुपयाचं काम झालेलं नाही. तर ही मिटिंग आम्हाला मंत्रिमंडळ समोर समोर तुम्ही एकदम ग्रँटफुल करून द्या की आम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये यावेळेला आमचे हक्काचं माणिकडोहचे बुडीत बंधारे आम्हाला ठेवायचे, आमच्या आदिवासी बांधवांनी काय करायचं, वरची जी पंचेचाळीस गावं आहेत त्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं, त्यांच्या लेकराबाळांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं, तिथं ती त्यांची जी काय गुरंढोरं आहेत त्यांनी काय करायचं. त्यामुळे हा कित्येक वर्षाचा प्रश्न आहे. ॲक्च्युली मधल्या काळामध्ये एवढं प्रश्न खोरे आपल्याकडे येऊन पाणीच्या पाण्याच्या बाबतीतली एवढी मोठी ग्रॅव्हिटी आपल्याकडे असून सुद्धा अजूनपर्यंत बुडी बंधारे आपण बांधू शकलो नाही, ही आपल्यासाठी फार मोठी खरं तर फार म्हणजे लाजिरवाणी बाब आहे. मला कोणावर टीका नाही करायची, पण आता मी मात्र मनावर घेतलेलं आहे. मी आता भांडतोय की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये मला आता तुम्ही कोकणीमध्ये आम्हाला तुम्ही पैसा उपलब्ध करून द्या आणि कोकणीच्या पैशामधून आम्हाला तुम्ही माणिकडोहचे बंधारे आमचे जे आहेत भले आठ पहिले ते आठ आम्हाला आता पहिल्यांदा मान्य करून आम्हाला त्याच्यावर आता तुम्ही आम्हाला निधी टाकून आम्हाला ते काम पूर्ण करायचं. दुसरी गोष्ट महत्त्वाची, उजवा जो उपसा आहे वडदचा, मी तो दोन हजार अठराला मान्य केला, त्याच्या पैसे टाकले, सर्वे झाले, ते पण असंच चालू आहे. किती लोकांनी आंदोलन केले. म्हणजे माझं एकोणीसच्या कार्यकाळ संपल्यानंतर एकोणीस नंतर मला मी ह्या खुर्चीवर बाजूला गेल्यानंतर एकोणीसशे चोवीसपर्यंत अजूनपर्यंत ते अजून त्या उत्सव काहीच नाही झाला. किती आंदोलन झाली.
काही लोकांनी जलसमाधीत सुद्धा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मागच्या वेळेला निर्णय एकत्रपणे सामूहिक केला आणि मी त्या बाबतीमध्ये सुद्धा आता फार आग्रही आहे. आणि माझी आपल्या पत्रमाध्यमाच्या माध्यमातून माझी सगळ्या जलसंपदाच्या अधिकारी जे वरती आहेत त्यांना पण सांगणं आहे की बाबा रे, आता तुम्हाला आम्हाला काम दाखवूनच पुढे जावं लागेल, नाहीतर एकदम पुढचं रोटेशन आम्ही तुम्हाला होऊन देणार नाही. तुम्हाला फक्त वर्षाच्या नंतर तुम्ही आम्हाला फक्त गोड बोलून म्हणता की साहेब पाणी द्या खाली, पाणी द्या खाली, जरूर देऊ पाणी खाली, पण आमच्या अडीअडचणी कोण सोडवणार? आमच्या बुडीत बंधाऱ्याचं काय, आमच्या वडदच्या उजव्या कालव्याचं काय? तिसरी गोष्ट म्हणजे की आम्हाला तुम्हाला जे आम्ही पिंपळगाव जोगाचे पाणी सोडतो खाली, तुम्ही बातमी दिली सर्वांनी की कितीतरी पाणी वाया जातं, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जातं आणि घेतलेलं पीक सुद्धा ते पाण्याखाली राहतं, त्याच्यामुळे त्याचं डबल नुकसान होतं आणि पाणी सुद्धा त्याचं स्टोरेज होतं, जागोजागी ब्लॉकेज होतात, पाण्याचे मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी लिकेजेस असल्यामुळे ते पाणी वाया जातं. त्यामुळे आपल्याला खाली त्या ज्या ज्या ग्रॅव्हिटीने पाणी जायला पाहिजे खाली पाणी ते जात नाही. त्यांचा असा आक्षेप राहतो की आमचे शेतकरी जास्त पाणी वापरतात, पण तसं नाही आहे. मग हे कशाची लक्षणं आहे? मागच्या पाच सहा वर्षामध्ये त्याची दुरुस्ती व्हायला पाहिजे, त्याची अलाइनमेंट व्हायला पाहिजे, त्याच्यावर विचारच केला नाही अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी. तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी गंभीर आता मी मनावर घेतली आणि मी आता जसं बोलतो तसंच वागतो, कारण मला करणं गरजेचं नाही. तर मग लोकांना उत्तर काय द्यायचं, त्या विषयांचं काय चूक आहे त्याच्यामध्ये? हे तर आम्ही धरणाला जमिनी दिल्या, आमच्या लोकांनी त्यावेळेला कुठलाही पैसा आम्हाला मिळाला नाही. अशा परिस्थितीमध्ये आज धरणं उभी ज्यांच्या जीवावर त्यांना बुडीत बंदर तुम्ही देऊ शकत नाही. वडच तुम्हाला उपसाला उजव्या कालव्याला उपसाला मंजुरी असून तुम्ही आमचं वडच पूर्ण करून देत नाही. आमच्या तिथल्या एकनाथवाडी, ते वरचे पाबळवाडी ह्या लोकांनी किती वर्षात झुरत राहायचं, ज्यांची राजमान्यता देऊन सुद्धा प्रोजेक्टमध्ये तुम्ही अजून त्यांना वडद निर्माण होऊन आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीस पस्तीस वर्ष होऊन गेले असतील, पण तुम्ही त्यांचा हक्क देऊ शकले नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता ठीक आहे, प्रशासकीय सुधारित मान्यतेमध्ये जेव्हा सुप्रभाव होईल त्यावेळेला जर अधिकचं पाणी जर आपलं वाढलं तर आपल्याला वरती पाणी द्यायला शासनाच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. परंतु मागे एका मिटिंगमध्ये आता ह्या आमदारकीच्या निवडणुकीच्या आधी डी पी डी सीला एक विषय आले पठारच्या बाबतीमध्ये पालकमंत्री आझाद अजितदादा यांनी मान्य केलं की शहात्तर लाख रुपये आम्ही वरच्या असलेल्या ह्या आणे पठार विभागासाठी आम्ही तिथं सर्वेसाठी हा एवढा पैसा आम्ही शंभर टक्के देऊ असा रेकॉर्डवर आहे. आता त्या बाबतीत मी दादाशी आता अधिवेशनात जाऊन चर्चा करेल. आम्हाला ते सुद्धा शहात्तर लाख रुपये तातडीने पाहिजे, आम्हाला तो सर्वे करून मोकळं व्हायचं. त्यामुळे ह्या अडीअडचणी आहेत. आमच्या पिंपळगाव जोगा दुरुस्तीला झिरो ते पंचावन्न किलोमीटर या सगळ्याला पैसा लागणार आहे आणि तो त्याचा एस्टिमेट जवळजवळ पासष्ट कोटीच्या घरामधला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्हाला यावेळेला पाहिजे. हा झाला पार्ट पाण्याच्या वितरणाचा आणि या लोकांच्या अडचणीचा. सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा म्हणजे जेव्हापासून धरण जन्माला घातलंय तेव्हापासून त्यातला गाळच काढलेला नाही. नेतवडच्या बंधाऱ्याची अशी परिस्थिती आहे, शंभर टक्के गाळ आहे, पाणी वरची जेवढं दिसतो थरा थगारा दिसतो तेवढंच आहे. अख्खा गाळ काढला पाहिजे, अख्खा गाळ काढण्याची गरज आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये मी कलेक्टरच्या मागं लागून जलसंपदा विभागामधून शेतकऱ्यांना एक एन जी ओ तिथं नेमून शंभर टक्के गाळ काढण्याचा आम्ही त्या ठिकाणी ताकद लावून प्रयत्न करणार आहे. आणि तीच परिस्थिती माणिकडोहची आहे, तीच परिस्थिती आमच्या वडदची आहे. ठीक आहे, वडदमध्ये फार काय गाळ नाही आहे, पण जो काय तो सुद्धा आम्हाला काढायचा आहे. त्यामुळे ह्या सगळं सुद्धा आम्ही गोष्टी गाळ काढला म्हणजे आपल्याला पाणी वाढण्यासारखं आहे. आता यावेळी तुम्हाला सांगा, बाष्पीभवनमध्ये डबल पाणी चाललंय बाष्पीभवनमध्ये. या वर्षीचा उन्हाळा दरवर्षीपेक्षा फार कडक आहे. मी प्रेस खरं तर घ्यायला घेणार नव्हतो, पण मला खूप सारे शेतकऱ्यांचे फोन यायला लागले अलीकडे सारखे सारखे. आणि ते मला म्हणाले, दादा अहो पाणी राहील का, खूप पाणी खाली चाललंय, खूप पाणी चाललंय. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, पाणी आपण जेवढं त्यांना ला द्यायचं होतं तेवढं आपण दिलेलं आहे. ते आता दोन दिवसामध्ये रोटेशन संपणार आहे आणि उरलेलं पाणी जे आहे ते जुलै एंडपर्यंत द्यायची जबाबदारी शंभर टक्के लोकप्रतिनिधी म्हणून माझी ती नैतिक जबाबदारी आहे, ती मी जबाबदारी स्वीकारलेली आहे. मी जबाबदारीपासून कधीही लांब पडत नाही. त्यामुळे मला आपल्याला हेच सांगायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी आता काही ठिकाणी टँकर मागणी झाली आहे त्या ठिकाणी आम्ही टँकर पोचवतो आहे. काही लोकांनी खरं तर पदावर जी माणसं आहे, आमचे सरपंच साहेब बसलेले आहेत, त्या पदावरच्या माणसांनी सुद्धा आपल्या विभागामध्ये आपला जो काही ज्युरिडिक्शन आपलं जे गाव आहे तिथे मात्र लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाबाबतीमध्ये अतिशय जानेवारीमध्ये अलर्ट राहायला पाहिजे त्या ग्रामसेवक, त्या सरपंचांनी, त्या ग्रामसेवकांनी. काही काही ठिकाणी मग ऐन टायमाला जागे होतात आणि मग मार्चमध्ये सांगतात की आम्हाला आता पाणी कमी पडलं आहे. माझी मेहरबानी करून विनंती आहे, जनतेला पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत आहे. त्याच्यासाठी आपण ज्या पदावर बसलेले आहे, जे वैदा वैधानिक पद तुम्हाला जे जनतेतून आलेलं आहे त्याच्यावर आपण सतर्क राहा. आणि आजही ठीक आहे, आता उशीर जरी झाला असेल तर आपल्याला समजा आपला डिमांड असेल तर त्याला सप्लाय करायची जबाबदारी तालुक्याचा आमदार म्हणून माझी आहेच. मी माझ्या जबाबदारीपासून केव्हाही लांब जाऊ शकत नाही. त्यामुळे जसं मागणी कराल त्या पद्धतीची उपाययोजना आम्ही करू, एवढंच मी तुम्हाला या पाण्याच्या संदर्भामध्ये सांगतो. आणि आपण निश्चिंत राहा, आपल्याला ह्या पाण्याचं नियोजन अतिशय योग्य मापदंडामध्ये आपण केलेलं आहे. फक्त इथून पुढं माझी विनंती राहणार आहे सर्व माझ्या शेतकरी बांधवांना, थोडं वाईट वाटेल तुम्हाला पण एक गोष्ट सांगतो आजच, पुढच्या रोटेशनपासून आता उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या लोकांना आपण काय धरणं आदिवासी बांधवांच्या शेतामध्ये बांधले, पण आपण सगळे लाभधारक आहेत खालचे. आपल्याला नियम दिलेला आहे गव्हर्नमेंटने, शासनाने. जलसंपदा विभाग असं म्हणतं की तुमचं जे काही पाणीपट्टी आहे ते तुम्ही दरवर्षी न सांगता न चुकता तुम्ही जर भरली तर मेंटेनन्सला पैसा उभा राहील. आपण काय म्हणतो शेतकरी, अहो काय मेंटेनन्स तुम्ही करत नाही, त्या पाणीपट्ट्या मेंटेनन्ससाठीच आहे, त्या आपण आता रेग्युलर भरल्या पाहिजेत. मी जातीने स्वतः या बाबतीमध्ये सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करणार आहे. आणि ते रिकव्हरी होणं म्हणजेच आपला पाण्यावर आपला रिझर्वेशन, आपला क्लेम राहणं आहे. नगरच्या हद्दीतले सगळे लोक सोलापूर करमाळ्यापर्यंत सगळे न चुकता ॲडव्हान्समध्ये पट्ट्या भरून मोकळे होतात आणि आपल्या बोट ठेवतात की आम्हाला डिमांड आहे आमचा पाण्याला, आमचं रिझर्वेशन आहे. तर माझा असं म्हणायचं की इथून पुढचा काळ आता पहिल्यासारखा राहिलेला नाही. तर मेहरबानी करून मी हात जोडून विनंती करतो माझ्या शेतकरी बंधू भगिनींना, पाण्याच्या पट्टीचा विषय आपल्या गरजेचा आहे आणि तो फार काय खर्चिक आहे असं मला काय वाटत नाही. आणि पाणी ही आपली गरज पाहून आपण तुम्हाला उपयुक्त सगळं पाणी उभं करून देतोच आहे, पण शेवटी त्या पाण्याच्या बाबतीतला जो जो रिझर्वेशनचा जो आपला अधिकार आहे, जो त्या ठिकाणी आपला जो आपला पाणी आरक्षित करण्याचा जो आपला अधिकार आहे तो आपण अतिशय जबाबदारीने काटेकोरपणे तो पाळावा. आणि मी तुमच्याशी ही मागणी केली तर माझ्यावर कृपा करून नाराजी जरी तुम्हाला वाटली पण आपला अधिकार मात्र गमवू नका. कारण <clears throat> कोर्टामध्ये बरीचशी लोक आता गेलेली आहे, पाण्याच्या नियोजनामध्ये ते आता पारदर्शकता अजून ताकदीने मागतायत. मेहरबानी करून रिकव्हरीच्या बाबतीमध्ये आपण मोठ्या मनाने, आपण जसं लाईट वापरतो लाईट बिल भरतो, आपण जसं घर वापरतो घरपट्टी भरतो, हा मेंटेनन्सचा भाग आहे, आपण आपले पैसे भरावे ही आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची आणि हात जोडून विनंती. कारण ज्यावेळेला आम्ही मिटिंगमध्ये बसतो तर नगर जिल्ह्याच्या सगळ्या आमदारांपुढं किंवा ना मंत्री महोदयांसमोर आम्हाला पाण्याच्या डिमांडच्या बाबतीमध्ये आम्हाला ते बोलून देत नाही, आम्हाला त्या ठिकाणी खूप खाली बघावं लागतं. त्यामुळं आता हा सगळा विषय आपण सर्वांनी अतिशय गांभीर्याने घ्यावा अशी विनंती मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये करतो.